टोळी मुकादम असणारा कृष्णा आंधळे थेट हत्या प्रकरणातील प्रमुख आरोपी कसा ठरला तेच आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर जाणून घेणार आहोत. तर नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचे गावगाडा ह्या लोकप्रिय चॅनलवर स्वागत आहे. केज तालुक्यातील massajogचे सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणातील प्रमुख आरोपीपैकी एक आरोपी म्हणून कृष्णा आंधळे देखील आहे. गेल्या दोन महिन्यापासून कृष्णा आंधळे हा फरार असल्याचं देखील आपल्याला पाहण्यास मिळत आहे. संतोष देशमुख यांची हत्या होऊन जवळपास दोन महिने लोटले आहेत, तरी ह्यातील प्रमुख आरोपी असलेला कृष्णा आंधळे मात्र अद्यापही पोलिसांच्या हाती लागला नसल्याचे देखील आपल्याला पाहण्यास मिळत आहे. ऊसतोड मुकादमकी करणारा कृष्णा आंधळे थेट हत्या प्रकरणातील मुख्य आरोपी कसा ठरला आहे तेच आपण पाहणार आहोत. कृष्णा आंधळे हा एका छोट्याशा गावातील व्यक्ती असून पोलीस होण्याचे स्वप्न त्याच्या डोळ्यासमोर होते. पोलीस होण्याकरता कृष्णा आंधळे हे थेट छत्रपती संभाजीनगर ह्या ठिकाणी देखील शैक्षणिक कामासाठी राहिल्याचं देखील सांगण्यात येत आहे. त्यानंतर गावाकडे आल्यानंतर कृष्णा आंधळे हा ग्रामपंचायत सदस्य देखील झाल्याचं देखील सांगण्यात येत आहे. ह्याचबरोबर टोळी मुकादमी करत असल्याचं देखील ते सांगण्यात येत आहे व ग्रामपंचायत सदस्य झाल्यामुळे सुदर्शन घुले यांच्याशी त्यांची निकटवर्ती मैत्री झाल्याचं देखील सांगण्यात येत आहे. राजकीय संपर्क वाढत असल्यामुळे कृष्णा आंधळेचा देखील संपर्क सुदर्शन घुले यांच्याशी वाढल्याचं देखील सांगण्यात येत आहे. ह्याचबरोबर छोट्या मोठ्या हाणामारीत देखील कृष्णा आंधळे यांच्यावर अनेक गुन्हे दाखल झाल्याचं देखील सांगण्यात येत आहे. तर ह्याचबरोबर तीनशे सात सारख्या गंभीर गुन्हा देखील कृष्णा आंधळे यांच्यावर दाखल असल्याचं देखील सांगण्यात येत आहे. संतोष देशमुख हत्या प्रकरणातील प्रमुख आरोपी असलेले सुदर्शन घुलेसह कृष्णा आंधळे यांचं नाव घेतलं जात आहे. सुदर्शन घुले आज जे दे जरी पोलिसांनी अटक केला असला तरी मात्र आरोपीच्या यादीमध्ये कृष्णा आंधळेचं देखील नाव घेतलं जात आहे. मात्र कृष्णा आंधळे गेल्या साठ दिवसापासून पोलिसाला गुंगारा देऊन फरार असल्याचं सांगण्यात येत आहे. नेमका कृष्णा आंधळे कोणत्या ठिकाणी आहे हे सांगणं देखील कठीण झालं असल्याचं देखील आता समोर येत असून आता कृष्णा आंधळे यांच्या संपत्ती जप्त करण्याचे आदेश देखील न्यायालयाने दिल्याचे आता समोर आलेले आहे. कृष्णा आंधळे यांच्याकडील असलेली सर्व संपत्ती ही प्रशासन जप्त करणार असल्याचं देखील आता न्यायालयाने आदेश दिल्यामुळे आता कृष्णा आंधळे पोलिसांना शरण येतो का नाही हे देखील पाहणं तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. एकंदरीत ह्या सर्व घडामोडीविषयी नेमकं तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशीच अपडेट जर तुम्हाला वेळोवेळी जाणून घ्यायची असेल आणि तुम्ही अजूनही आमच्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.